आणि यानंतरची बातमी Jitendra Awhadांच्या एका वादग्रस्त वक्तव्याची. न्यायपालिकेच्या काही निर्णयात जातीयतेचा वास येतो असं वक्तव्य राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार Jitendra Awhad यांनी केल्यानं वाद निर्माण झाला. न्यायव्यवस्थेमध्ये आरक्षणाची तरतूद न करून बाबासाहेबांनी 80% समाजावर अन्याय केला असं आव्हाड म्हणाले. नागपूरमध्ये एका कार्यक्रमात ते बोलत होते. आज न्यायपालिका निष्पक्ष नाही असं आव्हाड म्हणाले. मात्र आपण असं वक्तव्य केलेलं नाही असं म्हणत आव्हाडांनी स्पष्ट शब्दात इन्कार केलाय. काल नागपूरमध्ये बोलताना आव्हाडांनी हे विधान केलं होतं.
मला आजही वाईट वाटतं की बाबासाहेबांनी, माहीत नाही हे बोलावं की न बोलावं, मी बोलतो, ज्युडिशियरीमध्ये पण आरक्षण ठेवायला पाहिजे होतं. आता मी बोलत नाही, परत कॉन्ट्रोवर्सी तयार होईल. नाही नको, मला भोगावं लागतं. त्याच्यामुळे काही काही जजमेंट्स अशी येतात की आपल्याला पटकन कळतं की याच्यात कुठेतरी जातीचा वास येतोय. It is not expected from judiciary. Judiciary non biased असली पाहिजे, जात व्यवस्थेच्या बाहेर असले पाहिजे, अशी संविधानाची अपेक्षा आहे. पण इथे वकील वर्ग मोठ्या प्रमाणात बसलाय. खरंच असं होतं का? खरं बाबासाहेबांना मिठी मारायची असेल तर ह्या जगात भारतातल्या प्रत्येक मानवाने मारावी. तुमचं सगळं आयुष्य त्या संविधानात बनवलं गेलं ना. You are common before the law. हे झालं असतं का भारतात? आणि म्हणून मी म्हणतो की न्यायव्यवस्थेमध्ये आरक्षण न देऊन इथल्या 80% समाजावरती बाबासाहेबांनी अन्याय केला. माझे काही विचार आहेत ते मी मांडत असतो. समाजाला पटले तर ठीक, नाही पटले तरी ठीक. असं मी कुठे जबरदस्ती करतोय की माझ्या विचारांना मान्यताच द्या?
तुम्ही जे म्हणाले की जातीवादाचा वास येतो या सगळ्या.
नाही, मी असं कुठेही म्हटलेलं नाही. मी असं कुठेही म्हटलेलं नाही. तुम्ही ऑन रेकॉर्ड तपासून बघा, तुम्हीच होतात तिथे.
न्यायालयाच्या निर्णय, काही निर्णय असे असतात की त्याच्यातून स्मेल येतो, जातीचा स्मेल येतो.
मी असं म्हटलेलंच नाही.
तुम्ही बोललात.
नाही, काढून बघा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.